मित्रांनो, आता जे मी दाखवते ते कोयना डॅमचं बॅकवॉटर आहे. एकोणीसशे चौसष्ट साली हा डॅम बांधला. तसंच या नदीला कोयना नदी सुद्धा म्हणतात. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे की एक जे जुनं गाव होतं, आपला लोक त्याच्यावरच असणार आहे, त्याचं नाव bamnoli म्हणून. हे गाव मी तुम्हाला दाखवणार आहे, जुने गावचे अवशेष वगैरे दाखवणार आहे.
तर नमस्कार, माझं नाव Abhi Sankpal, welcome to our channel. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण जुनी bamnoli दाखवणार आहे. जुनी bamnoli म्हणजे असं गाव की जे गाव पाण्याखाली असतंय. म्हणजे कोयना डॅम जेव्हा नव्हतं तेव्हा हे गाव पाण्याच्या खाली हो-, होतं. नंतर ते कोयना डॅम बनव बनवताना ह्या गावाचं पुनर्वसन केलं. नंतर ही गावं उठून वगैरे आसपास वगैरे विस्तारित झालेत. आता तुम्हाला दाखवेल की इथं तुम्ही बघता हे दगड वगैरे पडलेले, हे जुनं गाव आहे आमचं. आणि बघूया आपण काय दृश्य दिसतात का. आणि महिन्यातच आपल्याला पूर्ण व्हिडिओ दाखवेल मी की पाणी खाली गेलं हे गाव कसं दिसतंय. म्हणजे गाव म्हणजे एवढं काय मोठं प्रॉपर आर्किटेक्चर नाही. दगडा म्हणजे पहिली जशी जुनी घरं होती ते आता दगडावर जागा पडलेले आहेत. आणि मंदिर वगैरे तुम्हाला दाखवेल की मंदिराचं बऱ्यापैकी आर्किटेक्चर आहे तिथं. तर ते आपण ह्या ब्लॉगमध्ये दिसते का ते बघू, नाहीतर आपण जर अजून खाली गेलो प्रॉपर असं ब्लॉग आपण दाखवूया. आता मी लाईफ जॅकेट घातले. लाईफ जॅकेट अशासाठी की शूटिंग काढता गावल, पाण्यात स्टेबल राहून शूटिंग काढताय. तुम्ही बघत असाल हे लाईफ जॅकेट आहे, हे पाण्यावर आरामशीर तरंगणार आहे. आपण बघू बऱ्यापैकी शूटिंग काढता येतोय का, कारण नंतरच्या व्लॉगमध्ये आपण प्रॉपर दाखवू. पाणी आता जाईलच खाली महिन्याभरात, प्रॉपर असं गाव दिसतं, असं आर्किटेक्चर वगैरे दिसेल तुम्हाला इथं. लाईफ जॅकेट बघा, तुम्ही बघत असाल कसं लाईफ जॅकेट दिसते. आपल्याला शूटिंग चांगली काढता यावी यासाठी लाईफ जॅकेट घातले. आणि माझ्यासोबत आपला प्रेम आहे. आणि तुम्ही आता इथं बघाल की हे बघा छोटी छोटी घरं होती पहिली. आणि जेव्हा कोयना धरण नव्हतं तेव्हा ही घरं प्रॉपर इथं वस्ती होती, म्हणजे bamnoli नावाचं गाव होतं इथं जुनं. आणि आता कोयना धरण बांधल्यामुळे हे सगळं गाव पाण्यात वगैरे गेलेलं आहे आणि इथल्या लोकांचं पुनर्वसन केलेलं आहे गव्हर्नमेंटनं. इथं बऱ्यापैकी तुम्हाला अवशेष जरासे दिसतील जुन्या bamnoli गावाचे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर इथं मंदिरसुद्धा आहे, पण आजचा पाणी जास्त असल्यामुळं मला वाटत नाही आपल्या व्यवस्थित दिसेल, पण आपण कवर करू जरा, कवर करता आलं तर. आता हे बघाल तुम्ही जुन्या आर्किटेक्चरची घरं वगैरे पडलेली आहेत. तसंच आपण इथं एक मंदिर असतंय दरवेळेला, आणि ते आपण परत ह्या महिन्यात कवर कवरच दुसरा vlog, पूर्ण पाणी खाली जातं तेव्हा.
मित्रांनो, हे जे दृश्य दिसते ते आहे जुनी bamnoli. आणि ही जुनी bamnoli जेव्हा घर होती तेव्हाच्या दगड्या येतात. म्हणजे इथं असं समजा जिथं दगड्या वगैरे येतात, जिथं आपण चालतोय तिथं त्यावेळी घरं होती. म्हणजे एकोणीसशे चोपन्न साली हे धरण बनायला चालू केलं. त्याच्या आधी इथं सगळी घरं वगैरे होती. इथं सगळं bamnoli वगैरे अशी बाजारपेठ वगैरे भरायची. मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला थोडेच अवशेष दाखवू शकतो, पण नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण अजून डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी दाखवू. मंदिर किंवा जुन्या मूर्त्या असतील इथं देवाच्या, कारण अजून तीन चार आठवडे लागतील पूर्ण पाणी खाली जायला. आपल्याला मंदिर वगैरे पण दिसेल इथं सगळं. पुढच्या व्लॉगमध्ये मी या गोष्टी सगळ्या कव्हर करेल, त्यामुळं आता सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि तुम्हाला अजून अवशेष वगैरे बघायचे असतील तर नेक्स्ट व्लॉगसाठी वाट बघा. नक्की आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण सगळ्या गोष्टी कव्हर करू. मित्रांनो, आपल्याला ह्या लाईफ जॅकेटची गरज फक्त शूटिंगसाठी लागणार होती, जेणेकरून आपण स्टेबल राहून आपण व्यवस्थित शूटिंग काढू शकतो. मित्रांनो, आता वेळ झाली होती ती अंडर वॉटर शूटिंगची. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला थोडंफार पाण्याखालचं पण जग दाखवतो. मित्रांनो, ही सगळी शूटिंग ही पाण्याच्या खालून केलेली आहे आणि ही सगळी शूटिंग मोबाईल मधून केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पण शेअर करत जावा भरपूर, जेणेकरून व्ह्यूज वाढतील. आपला चॅनल हा मॉनिटाईज व्हायला पाहिजे यावर्षी. मित्रांनो, या जुन्या बामनोलीवर नक्की vlog येईल आणि हा vlog शेअर करा आणि दुसऱ्या व्लॉगसाठी नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढचा vlog अपलोड केल्यावर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. मित्रांनो, आता आपण पाण्याच्या मधोमध आहे आणि आपण जिथं उभं आहे तिथं जुनं गाव आहे. तुम्ही बघत असाल की आता आपण कुठं आहे आणि नदीचा काठ कुठपर्यंत आहे आणि खोली काही जास्त नाही. आम्ही इथं पाय टेकलेत आणि तिथंच सगळी गावांचे अवशेष आहेत. म्हणजे अजून आपल्याला पुढच्या व्लॉगसाठी वेळ आहे हे कळतंय. मित्रांनो, थोडं पाणी खोल असल्यामुळे आपण अंडर वॉटर डायव्हिंग करत होतो, कारण जेणेकरून आपल्याला चांगला बऱ्यापैकी व्ह्यू तरी भेटेल ह्या वेळेला. नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण सगळं कव्हर करणार आहे, जेणेकरून आत्ता जिथं आपण आहे तिथं पाणी जराही नसणार आहे. मित्रांनो, हे नवीन मित्र बघा माझे, किती छोटे छोटे आणि किती मस्त दिसत आहेत. आणि हे पायवली किंवा अंगावली डेड स्किन खात आहेत. खूप सुंदर मासे होते, भरपूर मासे होते, कमीत कमी पंधरा वीस मासे होते.
मित्रांनो, ह्या व्लॉगमध्ये आपल्याला दाखवायचं म्हणजे जास्त अवशेष दिसले नाहीत, म्हणजे आपण बऱ्यापैकी जुन्या घरांच्या पडलेल्या भीती बघितल्यात. अजून मित्रांनो नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण हे दाखवू की मंदिरं दाखवू जुनी आणि इथले आर्किटेक्चर पण दाखवू. अजून भरपूर घरे आहेत अशी पडलेली. अजून यात जुन्या पुरातन मूर्त्यासुद्धा आहेत, त्या पण आम्ही दाखवू तुम्हाला. आणि जुना इंग्रजकालीन बनवलेला एक पूल पण सुद्धा आहे, आपण तो पण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. तर मित्रांनो सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मेहनत खूप लागते एक व्हिडिओ बनायला, तुम्ही व्हिडिओ शेअर करा जेणेकरून व्ह्यूज वाढतील आपले. चला तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये नव जुनी bamnoli पण दाखवणार आहे आणि त्याच्या पुढच्या व्लॉगमध्ये आपण नवी bamnoli पण दाखवणार आहे.